नमस्कार, मी स्वप्नील सूर्यवंशी. झूम ऑन न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. मराठी राजभाषा दिनाचं औचित्य साधून 27 फेब्रुवारी 2025 रोजी इम्पिरियल अध्यापक विद्यालयामध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यामध्ये मराठी भाषा आणि साहित्याचा गौरव करण्यासाठी मराठी स्वाक्षरी या संकल्पनेतून विविध उपक्रम यावेळी पार पडले. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मराठी हस्ताक्षर स्पर्धा, भाषण, कविता वाचन आणि निबंध लेखन अशा विविध उपक्रमांमध्ये आपला सहभाग घेतला. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य लक्ष्मण शेंडगे यांनी प्रेरणादायी विचारही मांडले. मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं आयोजित हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेचा अभिमान जागवणारा आणि प्रेरणादायी ठरला. या कार्यक्रमाचं आयोजन कॉलेजच्या ज्येष्ठ प्राध्यापिका थोरात सुप्रिया यांनी केलं होतं. या कार्यक्रमासाठी कॉलेजच्या प्राध्यापिका सत्यभामा रुपनवर, प्राध्यापिका राजश्री सुतार, प्राध्यापिका उषा घोडके तसेच जाधव रामराजे यांनी विशेष सहकार्य केलं. JSPM चे संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत सर आणि डॉक्टर वसंत बुगडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.